आम आदमी पार्टी सोलापूरच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अरविंद केजरीवाल आणि महाराष्ट्र अध्यक्ष अजित पाटील यांच्या आदेशानुसार सोलापूर महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आम आदमी पार्टीचा जाहीरनामा स्पष्ट असून घरपट्टी व पाणीपट्टी माफी तसेच दररोज 600 लिटर मोफत पाणी देण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. आज पक्षाची पहिली उमेदवारी यादी जाहीर करण्यात आली असून लवकरच संपूर्ण यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. सोलापूरकर चांगल्या व स्वच्छ राजकारणाला साथ देतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. यावेळी सागर पाटील यांनी सध्याच्या राजकारणावर टीका करत भाजप उभारणाऱ्या विजय व सुभाष देशमुख यांच्याशी होत असलेली वागणूक दुर्दैवी असल्याचं सांगितलंय. जुने कार्यकर्ते बाजूला टाकले जात असल्याचा आरोप करत त्यांनी त्यांना आम आदमी पार्टीत येण्याचं खुले आमंत्रण दिले. देश व जनतेसाठी काम करायचं असेल तर आम आदमी पार्टीत सहभागी व्हावे असे आवाहन त्यांनी केलं आहे.
आम आदमी पार्टी सोलापूरने आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अरविंद केजरीवाल सर आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष अजित फाटके पाटील सर यांच्या आदेशानुसार सोलापूर महानगरपालिका स्वबळावर लढवायचं ठरवलेलं आहे. सोलापूर महानगरपालिकेमध्ये आम आदमी पार्टीचा नारा आहे घरपट्टी हाफ, पाणीपट्टी माफ, दररोज 600 लिटर मोफत पाणी. आम्ही आज 10 उमेदवारांची यादी डिक्लेअर केलेली आहे. लवकरच सर्व उमेदवार डिक्लेअर होतील. अपेक्षा आहे की जनता चांगल्या राजकारणाला साथ देईल. त्यासोबत मला हे पण सांगायचं आहे की सोलापुरातलं आज राजकारण बघितलं तर अत्यंत वाईट वाटतंय की ज्या लोकांनी आज बीजेपी इथं उभा केली, ते विजय देशमुख सर असतील किंवा सुभाष देशमुख सर असतील, आज ज्या पद्धतीची वागणूक त्यांना त्या पक्षामध्ये मिळत आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. आणि त्याच्यापेक्षा दुर्दैवी आहे की हिंदुत्वाच्या नावाखाली ज्या लोकांनी आज ते पक्ष मोठा केला, आज देशासाठी म्हणून त्या लोकांनी काम केलं, आपलं सर्वस्व सोडलं, असे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना किंमत दिली जात नाही, त्यांना बाजूला केलं जात आहे असं ते सांगत आहेत. मी त्यांना आव्हान करू इच्छितो की आपण आम आदमी पार्टीमध्ये यावं, आपण अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखाली यावं. मी अरविंद सरांना बोलतो, आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जे आहेत अजित फाटके पाटील सर त्यांना बोलतो, आपण दोघांनी कृपया आम आदमी पार्टीमध्ये यावं. आम्ही सगळे तुमचं नेतृत्व मान्य करू आणि सोलापूरच्या विकासासाठी काम करू. आणि बीजेपीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला मला हे सांगायचं आहे की ज्यांना आज डावललं जात आहे, अरे आम आदमी पार्टी देशासाठी काम करणारी पार्टी आहे, लोकांसाठी काम करणारी पार्टी आहे. जर बीजेपी तशीच पार्टी असली असती तर आज बीजेपीने चांगल्या लोकांना डावलून गुंडांना त्या पार्टीमध्ये तिकीट दिलं नसतं. मी तुम्हाला आव्हान करतो की तुम्ही देशासाठीच काम करताय तर या आपण आम आदमी पार्टीमध्ये काम करूया आणि सोलापूरमध्ये बदल घडवूया. धन्यवाद.